वाढते रस्ते अपघात हा सध्याच्या काळातील चिंताजनक विषय बनलाय. भारतात दरवर्षी रस्ते अपघातामध्ये 1.5 लाख लोकांचा मृत्यू होतो. त्यामध्ये दुचाकीस्वारांचा सर्वाधिक समावेश आहे. बहुतांश अपघातामध्ये डोक्याला मार बसून मृत्यू होतो, तर 30% घटनांमध्ये वेळेत उपचार मिळाले नसल्यानं अपघातग्रस्तांचा मृत्यू होतो. गेल्या 2 आठवड्यात Kolhapur जिल्ह्यातील 2 अपघातांमध्ये उपचार मिळण्यात दिरंगाई पाहायला मिळाली. आजऱ्याजवळ झालेल्या अपघातात सिद्धेश रेडेकरचा वेळेवर उपचार मिळाला नसल्यानं अंत झाला, तर कागलजवळच्या लक्ष्मी टेकडीजवळ असाच प्रकार घडला. पोलिसांचा ससेमिरा नको म्हणून अपघात झाल्यानंतर लोक मदतीला पुढे येत नाहीत, याबाबतचं हे विशेष वृत्त. सिद्धेश रेडेकर या तरुणाचा काही दिवसांपूर्वी आजऱ्याजवळ अपघात झाला. दुचाकीवरून निघालेल्या सिद्धेशच्या मोटरसायकलनं एका तवेरा गाडीला धडक दिली आणि तो गंभीर जखमी झाला. या अपघातानंतर जवळपास 2 तास सिद्धेशला योग्य आणि तातडीचे उपचार मिळाले नसल्यानं त्याचा मृत्यू झाला. एखादी दुर्घटना घडल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या कुवतीनुसार निष्कर्ष काढत असतो. त्यानुसार नव्या आधुनिक गाड्या, त्यांचा वेग, त्यामुळं गाडीवरील नियंत्रण सुटणं, मुळात तरुणांना अशा गाड्या देण्याची गरज आहे का, असे अनेक मुद्दे चर्चेत आले. यातील प्रत्येक मुद्द्यात कमी अधिक प्रमाणात तथ्य आहे आणि त्याबाबत मतमतांतर असू शकतात. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा आणि गंभीर मुद्दा म्हणजे अपघात झाल्यानंतर अनेक जण घटनास्थळी गर्दी करतात, पण केवळ बघ्याची भूमिका घेतात. अपघातातील जखमींना तातडीनं उपचार मिळावेत यासाठी वास्तविक प्रयत्न होणं आवश्यक असतं, पण अनेक जण अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी तत्परतेनं पुढे येत नाहीत. रक्तबंबाळ अवस्थेतील जखमींना आपल्या चारचाकी गाडीत घेण्याची अनेकांची हिंमतच होत नाही. तर बहुतांश लोकांच्या मनात कशाला या झंझटमध्ये पडायचं हा विचार असतो आणि म्हणून ते अलिप्त राहतात. अपघात झाल्यानंतर पोलीस आपला जाबजबाब घेणार, साक्षीसाठी न्यायालयात बोलवणार, त्यात आपला वेळ जाणार, अशा विचारातून अनेक जण अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी पुढे येत नाहीत. सिद्धेश रेडेकरच्या बाबतीत दुर्दैवानं असंच झालं. अपघातानंतर त्याला वेळेवर प्राथमिक उपचार मिळाले नाहीत. अनेक चारचाकी वाहनं समोरून जात होती, पण कुणीही सिद्धेशला तातडीनं आपल्या गाडीत घालून रुग्णालयात नेलं नाही. त्यानंतर कागलजवळच्या लक्ष्मी टेकडीजवळ 4 दिवसांपूर्वी अशीच घटना घडली. अपघातानंतर एक जखमी तरुण जवळपास तासभर बसून होता. इथंही लोकांची गर्दी झाली होती. त्या जखमी तरुणाला तातडीनं वैद्यकीय उपचारासाठी कुणीही रुग्णालयात नेलं नाही. अशा प्रकारातून समाजाची संवेदनशीलता संपली आहे की आपले कायदे कानून लोकांना मदत करण्यात आडवे येत आहेत, याचा शोध घेणं आवश्यक आहे. अपघातग्रस्तांना मदत करणं म्हणजे आफत ओढवून घेणं अशी मानसिकता होऊ लागली आहे. वास्तविक अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या व्यक्तीला कोणताही कायदा अडवत नाही किंवा पोलीस त्या व्यक्तीला त्रास देऊ शकत नाही.
पण वर्षानुवर्षांची मानसिकता असल्यानं कशाला असल्या भानगडीत पडायचं अशी भावना समाजात वाढीला लागली आहे. अपघातामध्ये जेव्हा एका व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्या व्यक्तीचे कुटुंबीय, माता, पिता, पत्नी, भाऊ, मुलं या सगळ्यांचं न भरून येणारं नुकसान होतं. अपघात हा सांगून होत नाही हे मान्य, पण अपघातानंतर गरजूंना वेळेवर वैद्यकीय मदत मिळण्यासाठी आता सांगून सवरून प्रयत्न होण्याची गरज आहे. त्यासाठी सामाजिक रचना, मानसिकता बदलण्याची आवश्यकता आहे. आपत्तीच्या वेळी मोबाईलमध्ये फोटो किंवा शूटिंग करण्यापेक्षा ज्यांना मदतीची गरज आहे त्यासाठी सर्वात आधी प्रत्येकानं पुढाकार घेतला पाहिजे. प्राथमिक उपचार आणि CPRसह गंभीर जखमींना तातडीनं जवळच्या रुग्णालयात न्यावं ही भावना वाढीला लागणं गरजेचं आहे.